रोगमुक्त पिकांसाठी ट्रायकोडर्माचा वापर आपण करू शकतो. पिकांवर रोगांचे नियंत्रण करण्याकरता ट्रायकोडर्मा एक प्रभावी रोग नियंत्रक बुरशी आहे आणि तिचा वापर आपण जैविक शेतीमध्ये रोग नियंत्रणासाठी करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया वेगवेगळ्या पद्धतीने ट्रायकोडर्माचा वापर कसा करायचा ते. पण त्याआधी GreenRevolution या चॅनलला नक्की फॉलो करून घ्या. पेरणीच्या वेळी बियाण्यांवर पाणी शिंपडून एक किलो बियाणे तीन ग्रॅम ट्रायकोडर्मासोबत व्यवस्थितपणे चोळावे. प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत ठेवून लगेचच पेरणी करावी. ज्या पिकांची लागवड रोपे तयार करून केली जाते त्या पिकांच्या लागवडीपूर्वी रोपांची मुळे ट्रायकोडर्मा पाचशे ग्रॅम प्रति पाच लिटर पाण्यात मिसळून तयार केलेल्या द्रावणात पाच मिनिटांसाठी बुडवून ठेवावीत. तसेच एक हेक्टर क्षेत्रासाठी दोन किलो ट्रायकोडर्मा पंचवीस ते तीस किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात मिसळून शेतातील मातीत मिसळावे आणि शक्य असेल तर पाणी द्यावे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.